नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. आपल्याला फक्त वेड स्वामींचा आहे. तर स्वामींशी जुळण्यासाठी, तुमच्या प्रत्येक समस्येचं निवारण तुम्हाला भेटण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. गुरुचरित्र पारायण चालू जातो, सामूहिक पारायण केंद्रामध्ये होत राहतो किंवा ठिकाणी ठिकाणी जिकडे तुम्ही असाल तिकडे सामूहिक पारायण असतो. गुरुचरित्र पारायण करणं म्हणजे तुम्ही स्वतःला एवढं भाग्यवान तुम्ही समजा. तुम्ही एका वेळाही तुम्ही जर गुरुचरित्र पारायण केलेलं आहे, घरी केलेलं आहे, केंद्रात केलेलं आहे, दिंडोरीला केलेलं आहे, गुरुपीठला केलेलं आहे, तुम्ही सर्वात भाग्यवान असे समजलं जाणार आहे. कारण गुरुचरित्र हा एक ग्रंथ आहे, हा एक वेद आहे, वेद. त्याच्यामुळे त्या वेद तो तुम्ही पठण करताय तर त्यासाठी सुद्धा स्वामींनी तुमची निवड केलेली आहे. नाहीतर आपण साधा तर केंद्रामध्ये सुद्धा आपण स्वामी बोलवणार नाही. तर गुरुचरित्र तुम्ही तुमच्याकडून पठण होत आहे म्हणजे सर्वात मोठी गोष्ट आहे. तर गुरुचरित्र आता सामूहिक जे आहे ते पारायण होणार आहे आपल्या केंद्रामध्ये, पण नक्की जा, त्याचा अनुभव नक्की घ्या तुम्ही. सामूहिक पारायणाचा अतिशय उत्तम, म्हणजे असं तुम्हाला असं वाटणार आहे की कुठं मी स्वर्गात आलेली आहे. गुरुचरित्र पारायणला आपल्या कोणते असे नियम पाळायचे आहे ते आपण बघून घेऊया, कारण तिकडे सामूहिक आहे, मे बी तुम्हाला माहिती नसेल किंवा कोणी सांगत नसेल तर मी आज तुम्हाला सांगणार आहे गुरुचरित्र पारायणाचे काय नियम आहे. जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी गुरुचरित्र, समजा की आम्हाला उद्या दुसऱ्या दिवशी गुरुचरित्र पारायण करायचं आहे, तर आदल्या दिवशी म्हणजे एक दिवस अगोदर आपल्याला पोळी बनवायची आहे आणि एक गाय आणि 4 कुत्रे असे त्यांना आपल्याला ते पोळीचा नैवेद्य द्यायचा आहे, त्यांना पोळी म्हणजे खाऊ घालायचा आहे त्यांना अर्धे अर्धी एक एक जेवढं तुम्हाला झालं ते असे 4 कुत्रे, कारण हे कुत्रे म्हणजे दत्त महाराजांचे वाहन आहे किंवा त्यांचा एक प्रतीक असं त्यांना मानलेलं आहे. त्याच्यामुळे गुरुचरित्र म्हणजे हा दत्त महाराजांचे त्यांची लीलाचं वर्णन केलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपण आपल्याला गुरुचरित्र पारायणच्या अगोदर आपल्याला 4 कुत्रं आणि 1 गाय ह्यांना नैवेद्य द्यायचा आहे किंवा पोळीचा प्रसाद त्यांना द्यायचा आहे असं तुम्ही म्हणू शकता. जे 7 दिवस आहे आपल्याला, जोपर्यंत आपलं गुरुचरित्र संपत नाही, जोपर्यंत आपलं सप्ताह संपत नाही तोपर्यंत आपल्याला ब्रह्मचर्याचा पालन करायचा आहे. हा 2. तिसरा काय करायचं आहे की आपल्याला आपल्या पलंगावरती, गादीवरती, सोफ्यावरती असं नाही बसायचं आहे आपल्याला. तुम्ही प्लास्टिक खुर्ची तुमच्याकडे असेल, प्लास्टिक चेअर जर असेल तर त्याच्यावर तुम्ही बसू शकता, नाहीतर आपल्याला जे रात्री चटई, सतरंजी ह्याच्यावरती आपल्याला झोपायचं आहे. आपल्याला पलंगवरती बसायचं नाही आहे, झोपायचं नाही आहे, सोफ्यावरती पण नाही बसायचं आहे. एक प्लास्टिकची खुर्ची असेल, तुम्हाला खूप बाहेर जाताय तुम्ही, लग्न आहे किंवा ऑफिसमध्ये जॉब करताय तुम्ही, नाही तुम्ही खाली बसूच नाही शकणार आहे, तर तुम्ही प्लास्टिकची चेअर, त्याच्यावरती प्लास्टिकचं स्टूल, प्लास्टिकची चेअर असं त्याच्यावरती तुम्ही लाकडाचं वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यावरती बसू शकता. पण पलंग, सोफा वगैरे जे गादीचं आहे, कापसाचं जे आहे त्या भागावरती आपल्याला नाही बसायचं आहे. चटई, सतरंजीवर तुम्ही रात्री झोपू शकता. चौथा पॉईंट, जेव्हा तुम्ही पारायण करता, गुरुचरित्र असो किंवा कोणताही जेव्हा पारायण करता तेव्हा दुसऱ्यांच्या घरातलं अन्न आपल्याला नाही घालायचं आहे, जेवायचं आहे. कारण की समोरचा माणूस जेव्हा आपल्याला एखादा पदार्थ देतो, एखादा खाऊ देतो, कोणताही असो ते, तर तो कोणत्या भावनेने देतो आपल्याला ते गोष्टी माहिती नाही आहे, त्याच्यामुळे अडथळा एक निर्माण होतो आपल्या सेवेमध्ये. त्याच्यामुळे आपल्याला दुसऱ्यांच्या घराचं अजिबात जेवायचं नाही आहे. आणि तेच जर एखादा सेवाकरी आहे, जसं मी पण स्वामी भक्त आहे, तुम्ही पण स्वामी भक्त आहे आणि मी तुमच्या घरी आले तर तुमच्या हाताचं मला चालणार, कारण तुम्ही सुद्धा सेवेकरी आहे आणि मी पण स्वामींची सेवेकरी आहे. पण शक्यतो आपल्याला टाळायचं आहे, दुसऱ्यांच्या घरी जाणंही टाळा, त्यांच्या घरातलं पाणीसुद्धा आपल्याला दुसऱ्यांच्या घरातलं प्यायचं नाही आहे. पाचवा, आपल्याला गुरुचरित्र पारायणच्या वेळेला गाव सोडून कुठं नाही जायचं, कमीत कमी आपलं जिल्हा सोडून तरी आपल्याला त्या वेळेला जायचं नाही. किंवा तुमच्या घरी एखादा अपघात झालेला आहे, एकांचा मृत्यू झालेला आहे किंवा तुम्हाला अर्जंट आहे, खूप जायचंच आहे, तर ते गुरुचरित्र आपण दुसरा कोणाकडून तर ते वाचून घ्यावं लागणार आहे आणि तो नियम मग त्यांना पाळावा लागणार आहे तेव्हाच ते, कारण गुरुचरित्र अर्धवट सोडायचं नसतं ॲक्च्युली. माझ्याने काही झालं नाही, मला काही प्रॉब्लेम आला, माझ्या घरात कोणीतरी विटाळ वगैरे झालेला आहे, तर त्या परिस्थितीमध्ये मी दुसऱ्याकडून कोणाकडून तर ते वाचन करून घेणार आहे, ते पूजा पूर्ण करून घेणार आहे. आणि तसं काही असेल तर तुम्ही अडथळा असेल तर मग तसं करू शकता, अदरवाईज तुम्हाला जिल्हा सोडूनही कुठंही जायचं नाही. सहावा पॉईंट, जोपर्यंत आपलं गुरुचरित्र आहे तोपर्यंत आपण देवांचं पुस्तक वाचतं, देवांची लीलाचं वर्णन त्याच्यामध्ये केलेलं असतो. त्याच्यामुळे जोपर्यंत पारायण आहे शक्यतो माणूस आहे, द्वेष आहे, घमंड आहे, अहंकार आहे, गर्विष्ठपणा आहे, स्वार्थपणा आहे, खोटं बोलणं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, चिडचिडेपणा आहे, राग आहे, तर अशा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. कारण आपण वेद वाचत आहे, आपण ग्रंथ वाचन करत आहे, त्यांच्या लीलाचं वर्णन करत आहे, त्याच्यामुळे आपल्याला आपला स्वभाव जे आहे शांत ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारचे जे काही निर्गुण भावना आहेत आपल्यामधले, जे विकार आहे, जे दोष आहे, त्यांना आपल्याला बाजूला ठेवायचं आहे कमीत कमी एवढं दिवस तरी. एखादी प्रेग्नेंट बाई आहे तर त्यांना गुरुचरित्र पारायणला बसायला होत नाही, किंवा गुरुचरित्र वाचताना अशी म्हणजे भाषा अशी वेगळी आहे ना, अवघड भाषा, एखादा साधारण माणूस पण लवकर वाचू शकत नाही, ज्यांना त्याची प्रॅक्टिस नाही आहे ते वाचू शकणार नाही. त्याच्यामुळे भाषा अवघड असल्यामुळे वाचणं कठीण होऊन जातं आणि तेवढं वेळपर्यंत केंद्रामध्ये किंवा सामूहिक पारायणच्या वेळेला फक्त वाचन होत नाही, तर अनेक प्रकारचे मंत्र तंत्र त्या योगामध्ये याग असतात, गणेश याग, चंडी याग, भैरव याग, असं वेगवेगळ्या प्रकारचे याग असतात. तर तेवढं पूर्ण सेवा करेपर्यंत त्यांना बसणे हा शक्य नसतो, कारण 7 महिन्याच्या पुढे मग त्यांना खूप जास्त वेळ बसावा लागणार आहे, त्याच्यामुळे त्यांना नाही करू शकत तर ठीक आहे. पण ज्या ज्या लेडीजना होतं की नाही मी बसू शकते, 8वा महिना आहे, 9वा महिना आहे, 7वा महिना आहे, ते जर बसू शकत असेल तर त्यांना बसण्यास काही हरकत नाही. आठवा पॉईंट आपल्याला की जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा आपल्याला कांदा लसूण जेवायचं नसतो. कांदा लसूण सोडून असे अनेक प्रकारचे भाज्या वगैरे असतात जे आपल्याला जेवायचं नसतो, पण स्पेशली कांदा आणि लसूण आपल्याला वर्ज्य असतो, आपण जेवण करत नाही. कारण गुरुचरित्र पारायणामध्ये असं वाचताना आपली जास्त मानसिकता हे होऊन जातं, आपलं शरीर थकून जातं. कांदा लसूण खाल्ल्यानं जास्त उष्णता वाढून जाते आणि आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होतो, त्याच्यामुळे आपल्याला कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे.
त्याच्यानंतर आपल्याला एक दल धान्य खायचं आहे, म्हणजे फक्त जर गहू खाल्लेला आहे तर गहू, ज्वारी खाताय तर ज्वारी, आणि त्याच्यासोबत आपल्याला भाजी जेवायची आहे. भाजीमध्ये पण वेगळे वेगळे आहेत की कोणती भाजी चालणार आहे कोणती नाही चालणार आहे. तर एक दल धान्य आपल्याला खायचं आहे. द्विदल धान्य जसे डाळी वगैरे आहेत, शेंगदाणे आहेत नाही चालणार, डाळी कोणत्याही प्रकारचे डाळी जे फोडल्यावरती दोन भाग होतात त्याचे, ते नाही चालणार. गहू एकतर जेव्हा लागल, गहू म्हणजे चपाती, आणि त्याच्यासोबत आपल्याला हिरव्या पालेभाज्या आपण खाऊ शकता, किंवा ज्वारी पालेभाज्या, बाजरी पालेभाज्या, असं म्हणजे पालेभाज्या ते धान्य नसतं, त्याच्यामुळे गहू, ज्वारी किंवा बाजरी अशा प्रकारचे तुम्ही एक धान्य त्याच्यामध्ये पकडू शकता. त्याच्यामुळे आपल्याला भाजी, चपाती किंवा चपाती भाजी असं एक पदार्थ आपल्याला जेवायचा असतो. शक्यतो आपल्याला दूध पोळी आपण जेवू शकतो आणि हिरव्या पाल्या आपण जेवू शकतो त्याच्यामध्ये, जेणेकरून तुमची इम्युनिटी वाढणार आहे. नंतर जोपर्यंत आपलं पारायण संपत नाही तोपर्यंत आपले जे आपण कपडे नेसतो त्याच्यामध्ये काळा रंग हा अवॉइड करायचा आहे, कारण काळा रंग हा निगेटिव्हिटीला शो करतो. त्याच्यामुळे कोणताही प्रकारचं निगेटिव्हिटी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये येऊ द्यायचं नाही आहे, आपल्या आपल्या माइंडमध्ये येऊ द्यायचं नाही. त्याच्यामुळे काळा रंग हा 7 दिवस तरी आपल्याला अवॉइड करायचा आहे. गुरुचरित्र काय आहे, हा 5वा वेद म्हणून ह्याला असं मान्यता प्राप्त झालेली आहे. तर दिवसभरामध्ये न कळत आपल्याकडून काही चुकीचं झालेलं आहे, काही चुकीचं वागलं गेलेलं आहे, काही चुकीचं बोललं गेलेलं आहे, कोणाचं मन दुखवलं गेलेलं आहे, तर त्यासाठी आपल्याला क्षमा मागायची आहे रात्री झोपताना किंवा रात्री जेव्हा आपण संध्याकाळी दिवा वगैरे लावतो तेव्हा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा आपल्याला पाठ करायचा आहे, जेणेकरून आपण दिवसभरामध्ये जे काही चुका आपल्या हातातून घडून गेलेल्या आहे त्याला आपल्याला माफी मिळावी म्हणून तर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा आपल्याला पठण करायचं आहे. किंवा तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती गाणे विष्णू सहस्त्रनाम लावून फक्त ऐकत देवासमोर हात जोडून बसून आपल्याला तो ऐकायचा आहे. आणि ह्या काळामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की नाही आपल्याला अजून पुण्य कमवायचं आहे, तर तुम्ही पारायण तर करतच आहे, सेवा तर करतच आहे, त्या पद्धतीने तुम्ही एखादं दानधर्म करा. जे दुखी लोक आहे, एखादं व्यक्ती आहे जे खूप अडचणीमध्ये आहे, खूप त्रासामध्ये, आयुष्यामध्ये खूप सगळं काही विस्कटलेलं आहे, तर त्यांना स्वामींचा मार्ग काय आहे, स्वामींच्या मार्गावरती येऊन कसं त्यांचं भलं होणार आहे, कसं त्यांचं आयुष्याचं सार्थक होणार आहे, त्या गोष्टी त्यांना सांगा. त्यांना स्वामी सेवेमध्ये तुम्ही घेऊन या. एखाद्या दुःखित व्यक्तीचं कष्ट तुम्ही सॉल्व करू शकता, तर अशा हे पण एक प्रकारचं पुण्याचं काम आहे, तर तो काम तुम्ही सुद्धा त्यावेळेसुद्धा तुम्ही करू शकता. तर ह्या गोष्टी तुम्हाला गुरुचरित्र पारायणच्या दरम्यान पाळायचे आहेत. आणि कोणते कोणते जे जेवणाचा भाग आहे किंवा कोणता आपल्याला जेवायचं आहे, काय जेवायचं नाही, ते आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.